सरकारने विरोधकांशी आता संपर्क साधलेला आहे, पण विरोधकांना नेमकं या भेटीबाबत काय वाटतंय ते जाणून घेतलंय ASHOK CHAWAN यांच्याकडून राहुल जाधवने.
शेतकऱ्यांच्या पूर्ण कर्जमाफीबाबत आता विरोधकांबरोबर चर्चा करण्याची भूमिका घेतलेली आहे. आपल्याबरोबर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री ASHOK CHAWAN जी आहेत. चव्हाण साहेब, शेवटी का होईना चंद्रकांत पाटील आले, तुम्हाला भेटले आणि कर्जमाफीबरोबर सर्व सहमती करू असं त्यांनी म्हटलं. नक्की काय होतं तुमच्या भेटीमध्ये, काय त्यांनी सांगितलं?
नाही, असं आहे की त्यांची भेट खाजगी स्वरूपाची भेट होती, त्यामुळे मी काही ऑन रेकॉर्ड काही मला बोलायचं नाही. परंतु कर्जमाफी ही योग्य पद्धतीने त्याच्यावर अंमल झाला पाहिजे, हीच भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
पण आज चंद्रकांत पाटील स्वतः म्हणालेत की मी माजी मुख्यमंत्री ASHOK CHAWAN यांना भेटलो आणि कर्जमाफीबरोबर आपली सर्वांची एकमत व्हायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण ड्राफ्ट बनवून नंतर कॅबिनेट समोर जाऊ.
आम्ही सुद्धा काँग्रेस पक्षातल्या आमच्या सहकार चर्चा करू या बाबतीमध्ये की नेमकं कर्जमाफी सरसकट झाली पाहिजे, आमची मागणी पहिल्यापासून आहे. त्यामुळे त्याच पद्धतीने विचार व्हायला पाहिजे. पक्षांतर्गत आमची बैठक होईल, त्यात ठरवू आम्ही काय करायचं.
मुख्यमंत्री म्हणाले होते की विरोधकांबरोबर मी बोलणार नाही, खरे शेतकरी असेल त्यांच्याबरोबरच बोलेन.
आम्ही शेतकरीच आहोत ना, आम्ही शेतकरीच आहे.
शेवटी म्हणजे सरकारला मान्य करावं लागलं की खरे शेतकरी तुम्ही आहेत आणि तुमचं जे आंदोलन होतं, संघर्ष यात्रा असेल.
तुम्ही तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोला या बाबतीमध्ये.